घटनट यावे, शुद्ध होऊन या जावे. इथे प्रत्येक जण कोण कसं आहे कोण कसं आहे तरी पण इथे या हो, इथे या. अधिकार प्रत्येकाला आहे पण समान प्रत्येकाला अधिकार आहे. इथे कुणाला वर्णभेद केला जाणार नाही आहे. प्रत्येकाला जसा सारख्याला सोबतीला आहे तसा तोच अधिकार प्रत्येकाला दिला. ही माझ्या महाराष्ट्राच्या मातीचा धर्म आहे महाराज. आणि खरं सांगू, माझ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराज प्रत्येक जण आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो जन्माला आला ना महाराज, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये महाराज एक गुणधर्म माझ्या शूरवीर देशभक्तांनी साधू संतांनी एक गुणधर्म नेहमीच मला सांगावासा वाटतो महाराज. इथे माझ्या महाराष्ट्रामध्ये स्त्रीचा आदर केला जातो महाराज. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझ्या स्त्रीकडे कोणी वाईट नजरेनं पाहणार नाही असं शासन करणारा माझा राजा एकच जन्माला, तो फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आज आम्हाला सांगावंसं वाटतं महाराज, आजही अनुशासन करणारं शासन करणारं राज्य जर आम्हाला पाहायचं असेल तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य असावं महाराज. कारण की आज जर आम्ही क प्रत्येकाच्या मोबाईलवर ऐकतो, प्रत्येकाच्या कानावरती बातमी जाते, अरे माझ्या चार वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय, जर होत असेल तर माझा राजांसारखं राज्य जर असतं ना महाराज, त्याच ठिकाणी त्यांचे हात कलम केले जाय गेले पाहिजे होते. त्या ठिकाणी त्याला पाय चालवण्यासाठी नाही, मुडकाचा छरछेद केला जाई. अरे आम्हा परनारी आम्हा रुखुमाई समान अशी ज्या राज्यामध्ये घोषणा केली जाते ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं महाराज. ज्या स्त्रीचा अधिकार केला जातोय, ऐका, अधिकार हा प्रत्येक चिमुरडीत लहानचा असो नाही तर मोठाचा असो महाराज, जर परनारी जर स्वतंत्र आम्हाला राज्य भोगायचं असेल, मी एक स्त्रियांना जाऊन सांगेल, आमच्या लहान असो मुली जर सुशिक्षित करायची असेल, तुम्ही डॉक्टर करा, इंजिनियर करा. मी प्रत्येक वर्ष सांगत असते महाराज, तुम्हाला जी मुलगी जशी घडवायची तुम्हाला घडवा, जे क्षेत्रामध्ये हे प्रगतशील होईल आमची मुलगी नक्कीच घडवा. पण महाराज एक गोष्ट सांगून जाईल, आमच्या मुलीला आत्ता मात्र कलियुगामध्ये ब्युटी पार्लर शिवण क्लासचे क्लास लावून जमणार नाही. माझ्या मताप्रमाणे मी सांगेन, तिला एखादा कुस्तीचा क्लास लावला तरी चालेल चालेल, कारण तिला दोन हात करण्याची, प्रतिकार करण्याची शक्ती तिच्या या मनगटात तयार करून तुम्हाला देण्याची गरज आहे. उद्या ती झाशीची राणी निघाली तरी चालेल महाराज. ऐका, कुणी म्हणलं तुझी मुलगी एखाद्या मुलासारखा चालते, चालू द्या, माझा वंशाचा दिवा चाललाय असं म्हणेल ती. ऐका, नाही मुलासारखं जगता मुलगा जन्माला आला तरी चालेल, पण मुलगा जर मुलीच्या रूपामध्ये असेल ना तो कुळाचा उद्धार ती करत असते. ही पंथी आहे महाराज, लक्षात ठेवा. आणि ही उजळण्याचं काम आमच्या महाराष्ट्र मातीमध्ये माझ्या शिवाजी राजांबरोबर मी नक्की दरवर्षी सांगते महाराज, प्रत्येक कीर्तनात सांगते, राजे तुम्ही पुन्हा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला या, राजा तुम्ही पुन्हा याच ठिकाणी जन्माला या, पण मी सांगेल राजे तुम्ही जन्माला येऊ नका, आधी आऊसाहेब आमच्या जिजाऊ जन्माला येऊ द्या महाराज. कारण ती संस्कृतीची संस्कारीची धार आम्हाला आज कुठेतरी पाहिजे. आज आमच्या घराघरामध्ये रोमा रोमामध्ये आमची जिजाऊ पाहिजे महाराज. कारण तिला स्वातंत्र्य लढवण्यासाठी महाराज एका दासीनं पाजलेलं दूध ज्या आईनं तोंडात बोट घालून बाहेर काढली ना, ती जिजाऊ माता मात्र महाराज होती. ती जिजाऊ होती. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजीनं दात, ही जात मराठ्याची जी माता धन्य असावी महाराज. ऐका, राजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या आधी महाराज आऊसाहेब जिजाऊ मातेला दिवस गेलेले होते. ऐका, जिजाऊ मातेला दिवस गेलेले होते, सकाळची वेळ होती. आई जगदंबेची आराधना करण्यासाठी हातात थाळी घेऊन माझी जिजाऊ माता निघाली. जिजाऊ माता हातामध्ये थाळी होती आणि आई जगदंबेची आराधना करण्यासाठी निघाली. एक शिवाई घोड्यावरती टांग टाक टप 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 आवाज मागून येतोय. मागे वळून बघितलं, कोण? आई साहेब मुजरा असो, काय आज सकाळच्या वेळेस काय काम निघालं महाराज? त्या गावामध्ये औरंगजेबचे शिपाई लोक जे हाताखालचे होते महाराज, इतके कर्मठ होते. त्यावेळेस मात्र जी नारी भेटेल तिच्या पदराला हात घातला जायचा. माझ्या आईचा जे स्त्रीचा आदर केला जात होता, कुणाला जी आवडेल तिला हाताला धरून फरफडत न्यायचं. स्त्रीचे लक्तारे तोडणारे कोल्हे कुत्रे त्यावेळेसही जन्माला आलेली होती महाराज. अशी राक्षसाची जात त्यावेळी जे जन्माला आलेली होती. मात्र हे जिजाऊच्या कानावरती पडलं, अरे याचा कोणीतरी आईसकार करणारा कुणीतरी नाही का? हे कुणीतरी थांबवणार नाही का? अरे कुठपर्यंत माझ्या स्त्रियांच्या लक्तारे तोडले जातील? ह्या राक्षसातून कधी मुक्ती मिळेल? आई जगदंबे पुढे माझी आईसाहेब गेली. दुसरा त्याच ठिकाणी पुन्हा एक शिपाई आला आणि दुसरी बातमी कानावरती पडली, आऊसाहेब औरंगजेबनं घात केला तुमच्या वडिलांना आणि तीन भावांचा शिरच्छेद त्या दिवशी झाला. कानावरती दोन बातम्या वाईट आल्या महाराज. हातातली थाळी हातात डगमग करत होती, डोळ्यातले अश्रू डोळ्यात थांबत होते. अरे स्वतःचा बापाचं शिरच्छेद केलं होतं, तीन भावंड होते तेही त्याने मारली गेलेली होती. कोणत्या स्त्रीला आपला बाप गेलेला राक्षस आणि मारलेला ऐकल्यानंतर थांबेलो, पण मन गट्ट करणारी माझी जिजाऊ माता होती. दर प्रत्येक संकटाला सामोरच जर गेलं नाही तर संकट कधी दूर गेले जात नसतात, हे लक्षात ठेवा. एक परिस्थितीला सामोरं गेलंच पाहिजे, हा नेम हा जीवनाचा आहे, लक्षात ठेवा. कोणत्याही परिस्थितीत कोणताही संकट येऊ शकतं, त्यावेळेस सामोरं जाणं हे माझ्या जिजाऊचं कर्तव्य होतं. माझ्या जिजाऊ माता डगमगल्या नाहीये, गेल्या त्या जगदंबे मातेच्या समोर.
प्रात ज्योत अशी पूर्ण लावलेली होती, कापुराच्या हातावरती घेतली आणि त्या आई जगदंबेला विनंती करू लागल्या, हे आई जगदंबे, अगं तुझ्या महाद्वारामध्ये तुझ्या आईचा प्रत्येकाचा छळ होतोय, तुला दिसत नाही का ग? अगं तुझा उदय प्रत्येक गोंधळी घालल्या जातात, का तुला हे कळत नाही का? आज स्त्रीचे लक्तारे कोल्या कुत्र्यासारखे ओढले जातात, आई तुझ्या डोळ्यात दृष्टी दिसत नाही का? अगं तुला जर हे लक्तारे तोडणारे हे राक्षस जर मारणार असेल तर या स्वराज्यासाठी कोणीतरी असा एक राजा पाठव, त्याने स्वराज्याच्या आई बहिणांची लाज राखली पाहिजे. माझी कूस अशी पवित्र कर का ह्या कुणाचा नव्हे तर स्वराज्याचं रक्षण करेल, असा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराज जन्म घालणारी जिजाऊ माता होती महाराज.
पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका शिवाई मात्यावर, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका शिवाई मात्यावर, राजा शिवाजी हिरा जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, राजा शिवाजी हिरा जन्माला शिवनेरी किल्ल्यावर.
राजा शिवाजी राजा मला शिवनेरी किल्ल्यावर, राजा शिवाजी राजा मला शिवनेरी किल्ल्यावर.
जय जय जिजाऊ, जय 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 जिजाऊ,
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की. खालून आवाज आला पाहिजे, छत्रपती संभाजी महाराज की. महाराज थोर थोर तुझे उपकार आई, थोर थोर तुझे उपकार ग, ऋण तुझे या जन्माचे फिटणार नाही ग, ऋण तुझे या जन्माचे फिटणार नाही ग. आई जगदंबे पुढे माझी जिजाऊ माता उभी राहिली, गोंधळ घालू लागली. आई जगदंबे आज तुला प्रसन्न व्हावंच लागेल. अनादी निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी,
निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर महिषासुर मर्दाना लागोनी,
महिषासुर महिषासुर मर्दन
प्रतापाची करावया झाडणी, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागेन.
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला,
हे उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो
उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. वाह. आई जगदंबा पुढे आराधना केली, आई आज माझ्या पोटी असा जन्माला पुत्र घाल का हे कुठे तरी जे ऐसा करतात ना त्याच्यावरती कुणी शासन करणारा असा पुत्र जन्माला घाल, असा पुत्र जन्माला ज्याचा तिन्ही लोकांमध्ये जय जयकार झाला पाहिजे, असा पुत्र जन्माला घाल ज्याने सर्वांचं रक्षण करण्यात आलं पाहिजे. शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जो हात लावेल त्याचे हात कलम केले जातील असा राजा जन्माला घाल माते. महाराज माझा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. आई ही शूरवीर सांगतात अशा मातीच्या पोटी जन्माला आलेली पुत्र संतती ही धन्य नक्कीच असते, ते माता पिता ही धन्य असतात. अशा कुळामध्ये माझे संत जन्माला येतात. का हो जगद्गुरु तुकोबाराय, आम्हाला तुम्ही शूरवीराच्या माता पिता जन्माला येण्याला सांगतात, पण संतही अशा माता पित्यांच्या पोटी जन्माला येतात का? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हो, संतही त्या माता पित्याच्या पोटी जन्माला येतात. कारण की मी अतिरिक्त दुसरं कुणाचा सांगत नाही, स्वतःचा अनुभव सांगतोय. माझे वडील वल्लभा काका पंढरीची वारी करायची. एक दिवस आई साहेब कनकाई माता म्हटल्या, ऐका ना, दरमासी पंढरीची वारी करता, पण ह्या वर्षी सुद्धा मला पंढरपूरला यायचं आहे, मला ह्या वर्षी पंढरपूरच्या यात्रेला न्या. वल्लभा काका गालामध्ये हसले, म्हणले असं कुठं चालतं का ग, तुला पंढरपूरच्या यात्रेला न्यायचं, परंतु आपल्या कुळाची पद्धत असं आहे की बाई देवापुढे गेल्यानंतर काहीतरी मागितल्याशिवाय असं राहत. श्रावण मासातले सोमवार सोडत नाही ती, भगवान शंकराला तिनं सोडलं नाहीये, ऐ की नाही, ती कधी काही मागत नाही असं कधी झालंच नाहीये. पण एक गोष्ट सांगू का, स्त्री ही स्वतः करता कधीच काही मागत नाही बरं का काका, अरटे काका कधीच मागत नाही. तुमची पत्नी असो, ती उपवास करत असेल ना महाराज, ती ज्यावेळेस लग्न करून आधी आपल्या वडिलांच्या घरी असते ना, त्यावेळेस जेव्हा उपवास करेल ना, तेव्हा देवाकडे एकच मागणं असते, देवा मला कसंही सासर मिळेल हे मला माहिती नाही, पण आज मी ज्या कुळामध्ये राहते ना, माझ्या बापाला धनधान्य चांगलं भरभराटीनं येऊ दे. ती कधी देवाकडे मागत असते ना, देवा माझ्या वडिलांची परिस्थिती चांगली होऊ दे, वडिलांकरता मागेल, आई करता मागेल. लग्न विवाह झाला ना, लग्न विवाह झाल्यानंतर ती एक मागणं मागते, देवा मला काही मिळालं नाही तरी चालेल, पण माझ्या पतीच्या व्यवसायामध्ये भरभराटी होऊ दे.
कधी स्वतः करता मागत नाही आहे. देवा मला नाही काही मिळालं तरी चाले, पुत्र संतती झाली ना माझ्या मुलांचं चांगलं काय मागते होती स्वतः करता. पण शासनला खूप दया आली हो, म्हणून आता योजना काढली, तीन हजार रुपये आले. होय की नाही? ते स्वतः करता काही मागत नाही म्हणून महारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याची लेख झाली महाराज ती, कारण त्यालाही वाटलं स्वतः करता ही काही मागत आहे की नाही, म्हणून तीन हजार रुपये आले. पण तीन हजार रुपयामध्ये म्हटले ऐका, दीड हजार रुपये मी प्रपंचाकरता खर्च करते आणि दीड हजाराची मला यंदाच्या दिवाळीला साडी घ्यायची म्हटले. घेऊ द्या यंदाच्या हा रक्षाबंधनला साडी म्हटली. ती म्हणले काय नाही, पण आताच्या जरा कडकीचं होतं जरा, काय नाही मग घ्या तीन हजार रुपये येतील पुढच्या महिन्याला. आता जी काही राहिली ती राहिलीच वाटतंय आहे की नाही, ते येतात की नाही काय माहिती, पण ज्यांनी पहिल्या पहिला टाकू साधला ते लकी ठरले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, माझी कनकाई माता म्हणली मला मी काही देवाकडे मागणार नाही, मला घेऊन चला तुम्ही. म्हणले ठीक आहे चला मग जाऊया, पण काही देवाकडे मागायचं नाही. म्हणले ठीक आहे मी देवाकडे काही मागणार नाही आहे. हा पंढरपूरची दरमासे एकादशी, पंढरपूरला किती जण गेले? दोन हातवर करा ना, का गेलेच नाही कुणी? अरे वा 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 वा, टाळी वाजवा एकदा यांच्यासाठी. जन्मात आल्यानंतर एकदा तरी पंढरीची वारी केली पाहिजे महाराज, ऐका, एकदा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे. काल आम्ही कीर्तनाला गेलो महाराज, भागवत बाबा तुम्हाला विश्वास बसत नाही, त्या गावातलं एक सुद्धा कीर्तन पंढरपूरला नाही गेलो हो. फक्त एका एवढा एवढा मुलगा होता ना तोच एकटा पंढरपूरला, तो त्याच्या आजोळी आजीसोबत गेलेला. मग बघा अख्खं गाव कशा मशानासारखं नाही का होते, काय गावात राहून नुसतं नुसत्या काय बाबळी उगवण्यासारखा जन्म झालेला आहे का हो आपल्या जन्मात येऊन ज्याने पंढरीची वारी नाही केली, पांडुरंग कसा आहे नाही ते महाराज. वारी करायची तर पायी वारी करायची हे लक्षात ठेवा. आणि ज्याने पायी वारी केली ना त्याच्या संसाराला सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे महाराज. पंढरीची वारी पायी झालीच पाहिजे महाराज. महाराज माझ्या आईसाहेबांनी हा पंढरपूरला जायचं म्हणून तयारी सुरुवात केली महाराज. अशी चांगली मोठी गोण घेतली, तिच्यात चार पाच गोधड्या टाकल्या, चादरी टाकल्या. हा सुनबाई म्हणली यंदाचे वर्षी खूप पाऊस आहे बरं का, मग रेनकोट, मग काय सॉक्सन, काय आईट, बापरे बापरे बापरे. महाराज इकडून जसं काय महिन्याचा बाजार करून जातो हो बाबा, महिन्याचा बाजार लागतो जसं काय यांना, तरी दिंडीमध्ये सकाळ झाली का इथे आठ वा दहा वाजता जेवण असतं, हां तरी ती सकाळी आठ वाजता नाही झाली तर म्हणता काय महाराज आहे बाबा सकाळी सकाळी नाश्ता सुद्धा नाही. अरे याला दहा वाजता जेवायची सवय, तरी सकाळी आठ, काय या दिंडीत काय उपयोग नाही बाबा, आम्ही दुसऱ्या दिंडीत. अरे बाबा आलाच कशाला, खाता खाता का महाराज गथुडं एवढं मोठं भरतं, त्या गाडीमध्ये टाकलं तर गाडीतून काढता सुद्धा येत नाही हो. ते उतरवणारे ते म्हणतात बापरे कोणाचं गथुडं ये, ते एखादा टँकर उचलल्यासारखं होतं महाराज. ऐका, पण त्यावेळेस मात्र महाराज काही सुविधा नव्हती हो. आता खूप वारकऱ्यांची खूप मजा आहे, खूप मजा आहे, मी नक्कीच सांगेल मात्र महाराज इतकी मजा वारकऱ्यांची महाराज त्यावेळेस माझ्या साधू संतांच्या काळात नव्हती हो. एवढंसं गथुडं एखादं आपलं धोतर असायचं, त्या धोतराचं पटकुरं करायचं, त्याच्यात एक लुगडं आपल्या स्वतःचं पतीचं त्याच्यामध्ये घ्यायचं, शिळ्या भाकरी वगैरे काहीतरी ते करून अख्ख्या दिंडीला पुर अख्ख्यांना पुरेल असं एवढे त्याच्यामध्ये मिरची भाकरी बांधायची आणि पंढरपूरला निघायचं. पंढरपुरामध्ये ज्यावेळेस मात्र महाराज पंढरपूरच्या यात्रेसाठी निघाले माझे वल्लभा काका आणि कनकाई माता, देहूपासून प्रवास चालू झाला, पुणे झाले, सासवड झालं, जेजुरी झाली, सर्व संत मेळाव्यामध्ये मात्र महाराज सर्व संतांच्या संगतीमध्ये सुंदर असं भजन गात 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 चाललेली होती. आणि खरंच महाराज पायी चालत असताना भजन म्हणत म्हणत गेली तर ती पायी दिंडी सोहळा हो की नाही, नाही तर पाय दिंडी सोहळ्याला जातात महाराज, दिंडी एक किलोमीटर पुढं तर ही पाच किलोमीटर मागं दिंडी निघती नाही तर हा पाच किलोमीटर पुढं. आता हा दिंडीला गेला का कशाला गेला मात्र माहिती मला तर काही सांगता येणार नाही. आणि जे दिंडीला भेटन ना महाराज हा भजन टाकून ते खायला जातो. आमच्या रामनाथ बाबा म्हणायचे तुम्ही भजनाला आले का खायला आले? ऐक ना, अतिशय शिस्तीला कडक पद्धत असेल. अरे बाबा हे महाराज खरंच यावर्षी आम्हाला सहवास भेटला. अरे नित्याचं भजन झालंच पाहिजे, हा नित्याची हरपा सर्व कार्यक्रम झालेच पाहिजे महाराज. महाराज त्याला वारकरी म्हणतात बरं का. प्रत्येक संकटाचा जो सामोरे जातो ना त्याला वारकरी म्हणतात मात्र महाराज. आणि आपण श्रवण करायला येणारे प्रत्येक वारकरी, अहो ह्या कीर्तन मंडपामध्ये भर पाऊस जरी आला ना, ज्याने जागा सोडली नाही ना तो निष्ठावंत वारकरी. ऐका, नाही तर बाई मस्त कीर्तनाला जाऊ वाटतंय पण पाऊस काय जाऊच देत नाही. आता काय पाऊस बाकीच्यांना धरला नाही, तुलाच धरलं का? ऐका ना, काय शोकांतिका आहे महाराज. ऐका ना, प्रत्येकाला सुख दुःख जसं सामोरे जातो तसं प्रत्येक संकटालाही सामोरं गेलंच पाहिजे. तो भगवंताला प्रिय असतो, लक्षात ठेवा. माझ्या वल्लभा काका आणि कनकाई माता पंढरीच्या वारीला निघाली. सर्व भजनामध्ये दंगून गेले, सर्व भजन गात होते. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
कृष्ण हरी, हरी राम
राम कृष्ण जय जय राम हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी जय हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
सर्व संत मंडळी त्या पंढरपुरामध्ये इतके भजनामध्ये दंगून गेले. दर मजर करत करत पंढरपूर आलं. जरा येऊ द्या पंढरपूर डोळ्यासमोर, पंढरपूरला गेल्यासारखं सुख मिळू द्या. पंढरपूर आलं, पंढरपुरामध्ये पोहोचले, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिक रायांचा हा दर्शन घेतलं आणि पुंडलिक रायांचं दर्शन घेतल्यानंतर मात्र महाराज त्या ठिकाणी नामदेवरायांचं सुंदर असं कीर्तन त्या वाळवंटामध्ये होतं. आता जरा कसा वाळवंट मोकळा केलाय, पूर्वीचा पूर्णच वाळवंट मोकळा होता महाराज. आणि त्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटी, माझा ज्ञान गोपाळा सिलाया वाटी,
वाटी माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाय, हे माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया भाटी.
आ माझा ज्ञान राजा वाटी.
हो हो हो
सुंदर कीर्तन चालू होतं माझ्या नामदेवरायांचं, इतकं सुंदर. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग बोला भंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. प्रेमाची छंद प्रेमाची छंद विठू नाचू लागला, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. सावध होई देवा ऐसे बोले कबीर. ए देवा, अरे सावध तर हो, या रंगमंडपामध्ये इतका बेभान विसरून गेला, इतका बेभान विसरून गेलाय. अरे स्वतःची मर्यादा सांभाळ. अरे क कमरेचं पितांबर गळायला लागलं. देव सावध काय झाले म्हणून दचकले जगजेठी. काय झालं देव विचारायला लागले. भजन करावं ना महाराज, भजन त्या त्या भजनामध्ये रंगून गेलं पाहिजे महाराज. ऐका, कीर्तन ऐकायला आलो ना, त्या कीर्तनामध्ये रंगून गेलं पाहिजे महाराज, इतकं रंगून गेलं पाहिजे ना. असो ऐसे कोठी आटावची नाही, याला श्रवण भक्ती म्हणतात.
मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
हो हो मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया,
मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
एकदा आमच्या महाराजांसाठी एक कीर्तन करून आले वाटतं हे की नाही, असो. कारण म्हणतात ना आम्हाला पण खूप सवय झालेली तुमच्या आवाजांची. असं म्हणलं जिथे दोन आवाज काय म्हणतात ना, कर्ण अर्जुन जसं मी मगाशी सांगितलं तशी ही दोन जोडी जिथे असेल ना तिथं गजबजून जाणारा कीर्तन सोहळा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो.